शिरा पडली तुझ्या तोंडात, एसटीत वाकान वाकान नुसती वाट लावलं. चल तुझ्या आवश्यक नेऊन गाडतय तुका.
आमची म्हशी बघा म्हशी.
शिरा पडली तुझ्या तोंडात, तुझ्या औषध तीच मस माझ्या गळ्यात मारलं आणि वाटावर लावलं. चल.
घ्या ए भाऊजी रे भाऊजी, आहे भाऊजी रे.
माझी अप्सरा ती, माझा चेडू एवढा कसा सुकलस गो? जेवीत नाही की काय माझी बाय ती? जावई बापू चला बुतूर चला, चल बाय बुतूर चल. बसा बसा ते बसा बसा खुर्चे. माझ्या बायक आता लय खाव घालतलय आणि जाडजूड करतलय.
भाऊजी बसा. भाऊजी नो खाऊ काय आणलं सांगता?
खाऊ काय तुमका? ह्या बघ का.
पार्लेजी.
अगो खास पार्ल्यातून मागवलंय माहिती आहे.
या आता आमच्या होण्याच्या दुकानात पण भेटता, म्हणतात पार्ल्यासून आणलं.
वसाड्या खा गप.
जावई बापू बिस्किट आणि चाय घ्या. धरा धरा धरा, खावा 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 खावा. माझो बाबा तो आता ना कायव झाला तरी चार महिने हयच रावायचा, खंय एक जायचा नाही, समजला?
सासूबाई, एवढा प्रेम माझ्यावर कोणीच नाही केलं नो.
अरे काळ तोंड्या, प्रेम बीम काय नाय. आमच्या म्हशीचा नारी अडकून गेला, तुका बघून निदान ना चार महिने दूध तरी म्हस दे.